नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन हजार तेवीसमधील अखेर तिसऱ्या टप्प्यातील पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर, फक्त सहा जिल्ह्यांना न्याय. पहा संपूर्ण बातमी. गेल्या हंगामातील खरीप आणि रब्बी हंगामातील विमा भरपाईची रक्कम आज शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. गेल्या खरीपात सात हजार नऊशे शहाण्णव कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी पाच हजार दोनशे एकसष्ट कोटी रुपये दिवाळीमध्ये वाटप करण्यात आले होते आणि आज उर्वरित तिसऱ्या टप्प्यात दोन हजार एकशे पस्तीस कोटी रुपये आज वितरित करण्यात आले आहेत. तर रब्बीसाठी चारशे कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित झाले असून आज दोनशे दोन कोटी रुपये आज वर्ग केले आहेत. त्यामुळे सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पैसे जमा करण्यात आले असून यात चंद्रपूर, जळगाव, नाशिक, नगर, सोलापूर आणि सातारा या सहा जिल्ह्यांचा समावेश असून या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.